गोदावरी पब्लिक स्कूल अँड ज्युनिअर कॉलेज वाळूजमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी गोदावरी पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक सचिव वाहेद पठाण, संचालक तौफिक पठाण, पालक प्रतिनिधी म्हणून श्रीमती विनेकरे काकडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्प व पुष्पहार अर्पण केले. यावेळी शिवाजीनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्यापर्यंत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. शिवजयंती उत्सव शिवाजीनगर कॉलनीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये गोदावरी पब्लिक स्कूलनं आपला सहभाग घेतला. याप्रसंगी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष पांडुरंग गायकवाड यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. यानंतर शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेतील काही विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त केले तर काही विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. शाळेतील काही विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा साकारली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मिसाळ भूषण, प्रास्ताविक श्रीमती भोपळे सुनीता, आभार प्रदर्शन गायकवाड मयूर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी तौफिक सर, बुलंद आवाज, वाळूज.